तर जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत आहे. आणि आज हा आपला पहिलाच मोठा ब्लॉग आहे आणि हा ब्लॉग काढण्याचं विशेष कारण म्हणजे आज आपल्या गावची जत्रा आहे. म्हटलं मोठ्या ब्लॉगची सुरुवात ही आपल्या गावच्या जत्रेपासून करावी, म्हणून आपण आज ब्लॉगची सुरुवात करतोय. तर पहिल्यांदा तुम्हाला सांगून देतो, आपल्या गावची जत्रा म्हणजे बारागाड्याची जत्रा आहे. आणि बारागाड्याची जत्रा आहे ती म्हणजे नेमकी रात्री 7 वाजता चालू, 7 किंवा 6 वाजता चालू होते. पण त्याआधी आपल्या गावात काठी मिरवणूक केली जाते दिवसभर. आणि आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे आणि आपल्याला पण तिकडे जायचं आहे, मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि काठी मिरवणूकमध्ये कसं असतं म्हणजे पूर्ण गावात काठी मिरवली जाते आणि काठी मिरवणुकीच्या आधी आणि 12 गाड्या ओढण्याच्या आधी 7 दिवस हा नवरदेव बसलेला असतो. आता 7 दिवस पूर्ण झालेले आहे आणि आज काठी मिरवणूक आणि आज शेवटचा दिवस आहे 12 गाड्या ओढण्याचा आणि जत्रा पण आहे. तर मस्तपैकी आपण आज आवरून बिवरून रेडी झालेलो आहे आणि आता आपण जाणार आहे जत्रेकडे आणि मी तुम्हाला पण दाखवतो. त्याआधी आपल्या आरू पण आणि दुर्गा पण रेडी झालेली आहे, पाहून घ्या. हाय का दुर्गा? तर आपली सगळी फॅमिली रेडी झालेली आहे आणि आपल्याला जायचं आता तिकडं. मग चला तर निघूया.
आता आपण आलोय, पाहूया फायनली काठी मिरवणूक कशी होते. तर चला पाहूया. सगळे पोरं तिकडे चाललेले नाचायसाठी डीजेकडं. सगळ्या फॉलोअर्सने आपला सबस्क्रायबरने सगळं एन्जॉय बिन्जॉय करून घ्या, पाहून घ्या कसं आहे काय. अजय भाई नको इकडे, आपला मोबाईल आहे, मोबाईल नको नको. अरे शेवटी फेकलंच भाई. कडक सोनू भाई कडक. मन्या भाई, मन्या भाईला वाटलं आपण ब्लॉग काढतो, सोन्या भाई आपल्याला बघून नाचवायला एकदम एकच नंबर जबरदस्त. आता आपण चाललो रोडापासून गल्लीकडं आणि इकडं इथून काठी मिरवणुकीची सुरुवात होते. आपण आलोय डायरेक्ट फायनली एकदम गल्लीमध्ये. एकदम इकडं मोक्कर गर्दी झालेली आहे. आता पहिलं इथं दर्शन होईल मंदिरामध्ये, मग पुढं जाऊ आपण. इकडं दर्शन झालं ना, आता आपण आलोय दुसऱ्या गल्लीकडं. आता इकडं देवीचं मंदिर आहे, मग इकडं मस्तपैकी दर्शन होईल. मग तिथं थोडंफार नाचतील सगळे पोरं आणि मग काय इथून परत निघतील डायरेक्ट. पोरं नाचाय त्या सगळे पब्लिक. नेमकी काय विषय मला पण माहित नाही, पण मग हे मारतंय वाटतं बुवा, हे नेमके आपल्याला माहित नाही. तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मोक्कर गर्दी झाली पण आपल्याला कोणालाच काय माहित नाही भाऊ. आधी याला धरून आणलं भाऊ, याला डायरेक्ट उभं केलं. असं ऐकलेलं आहे बुवा, जो
तर मंडळी, आता अर्ध गाव फिरून झालेले आहे, काठी मिरवणूक झालेली आहे आता. तर आता अर्धी बाकी आहे, तर आम्ही तोपर्यंत सावलीत येऊन बसलेलो आहे आणि डीजे तिकडं चालू आहे. मग आता आम्हाला पण तिकडं जायचे, थोड्या उन्हामुळं आम्ही इकडे बसलो, चटके पण लय भासते. मग आता मस्तपैकी थोड्या वेळाने आम्ही तिकडे जातो, परत तुम्हाला दाखवतो कसं झालेलं आहे. तर चला.
आपण चाललोय मग डीजे कडे जायला निघालोय भो. एकदम मोक्कार भरलेलं भो आपण नाही का. पब्लिक सगळे मोक्कार मध्ये नाचवायला, कोणी डीजेवर चढत होतं, कोणी एकदम जबरदस्त नाचवायला भो. पाणी उडू उडू पण नाचवायला भो. पूर्णाला सगळ्यांना भरून टाकलं भो. त्यासाठी टँकर सुद्धा आहे पाठीमागून पाणी मारायला. एक तर गरम लय होतंय, ऊन लय भयानक पडवायला, खाली पार आपलं रस्ता फुल तापलेला आहे भाऊ, मोक्कारमध्ये तापलेलं आहे. लहान लहान पोर नुसते पुढं पळवायले भाऊ. शेवटचं नवरदेवाचं घर आहे, त्यानंतर हे शेवटचे दोन घरं झाले की मग पूर्ण काठी मिरवणूक होऊन गेली. आता आता हे झालं शेवटचं घर, आता डायरेक्ट मंदिरकडे जाणार आहे आपण. आता मोकर पाणी उधळायचं काम चालू आहे, लहान लहान पोरं सगळेच नाचवायले हो.
तर फायनली आता काठी मिरवणुकीचा कार्यक्रम संपला आहे. आता आपण सगळे जण घरी आलेलो आहे. आता थोडासा आराम करू. मी पूर्णपणे वल्ला झालेलं आहे, तुम्ही पाहिलंच असेल कसं नाचत होते. आता मस्तपैकी थोडासा आराम करू, फ्रेश होऊ, नवीन कपडे घालून पुन्हा जाऊ आणि मग तुम्हाला दाखवतो बारा गाड्याचा कार्यक्रम. तर चला पुढे बघू आपण, तोपर्यंत थांबून घ्या. फायनली आवरले, आता आपण चाललोय बारा गाड्या पाहायला मस्तपैकी. तर चला बारा गाड्या पाहूया. Okay okay.
आपण आलोय बारा गाड्याकडे. इकडे रस्त्यावर लावलेल्या मस्तपैकी 12 गाड्या, मस्तपैकी फुगे बिगे लावून व्यवस्थित भरपूर गर्दी आलेली आहे भाऊ इकडं. एकदम मोक्कार गर्दी झालेली आहे भाऊ आता. अरे बाप, 12 गाड्या इकडे लावलेल्या, लहान लहान पोरं सुद्धा बसवायले. अरे बापरे, आता काय नवरदेवाला घेऊन आले भाऊ, नवरदेवाला पाय बिय पाडून आणले भाऊ आता. त्यानंतर आता नवरदेव गाड्या ओढायला वाटतं. हे सगळे आपले फॅन लोक चिल्लर गँग सगळे आपल्याला ब्लॉगमध्ये येत आहे. फायनली 12 गाड्या ओढल्या भाऊ, एकदम मोक्कार गर्दी झाली, एकदम व्यवस्थितरित्या झालेली. आता 12 गाड्या ओढून आता नवरदेवाला डायरेक्ट मंदिराकडे घेऊन चाललेली भाऊ. एकदम खतरनाक मोक्कार गर्दी झालेली हो, जे पाहत नुसतं पळायला. अरे बापरे, फुगे तर सगळे तोडून टाकले रे बाबा. अरे बाप, सगळे आता नाचायला लागले हो, एकदम व्यवस्थित गाड्या पार पार पडल्या भाऊ आता. पुढच्या वर्षीचा मानकरी आपला भाऊच ठरला भाऊ. 12 गाड्या ओढण्याचा मानकरी आपला भाऊ आहे आणि काठी ओढण्याचा मानकरी हा आपला सौरव ठरला भाऊ. इकडे जेवण चालू आहे. तर असाच ब्लॉग पाहण्यासाठी आपल्याला लाईक सबस्क्राईब करून द्या. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.